नमस्कार मित्रांनो, आज 2 मार्च. आजही महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच काही भागामध्ये हलकी गारपीट होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच वातावरणात बिघाड राहणार आहे, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरात किनारपट्टीलगत निर्माण झालेला कमी दाब तसेच दक्षिण महाराष्ट्र कर्नाटकच्या बाँड्रीपासून तर दक्षिण तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या परिसरावर देखील एक हलकासा हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. यामुळे मित्रांनो आजही वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल राहणार आहे. आजही काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आजही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चला तर बघूया आज दिवसभरात संध्याकाळपर्यंत कोणत्या भागात कसे वातावरण राहील. राज्याच्या हवामानात सातत्याने चढउतार होत आहे. किमान तापमानाचा पारा वाढल्याने गारठा नाहीसा झाला आहे. दुपारी बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका तसेच उकाड्यामुळे घामटा निघत आहे. मागील 24 तासात सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी तापमान 36 अंशाच्या आसपास नोंदले गेले. राज्यात अनेक ठिकाणी जो काही कमाल तापमानाचा पारा आहे हा 35 अंशाच्या आसपास बघायला मिळाला. दक्षिण कर्नाटकपासून तर कोकणमध्ये महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे राज्यात ढगाळ स्थिती उत्पन्न होत आहे. तर काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. तर काही ठिकाणी मागील 2-4 दिवसामध्ये गारपिटीची देखील हजेरी लागली आहे. आज मित्रांनो काही भागामध्ये सकाळपासूनच वातावरणात बदल राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून सकाळपासून बदल राहण्याची शक्यता अमरावती भाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये रात्री काही काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला असेल. उत्तरी परिसरामध्ये आज सकाळपासूनच या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी सकाळी देखील हलका पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. आज दुपारपर्यंत मित्रांनो महाराष्ट्रात अधूनमधून काही काही ठिकाणी ढगाळ स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामध्ये नाशिक, अहमदनगर, पुणे, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच इकडं उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील तुरळक भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकते. सर्वत्र ढगाळ वातावरणाची शक्यता नाही. दुपारनंतर काही काही ठिकाणी पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये पावसाची शक्यता अमरावती विभागामध्ये आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. एकदम कडेचा उत्तरी जो परिसर आहे त्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूरचा उत्तरी भाग या परिसरामध्ये काहीसं दुपारनंतर देखील ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अकोला तसेच अमरावतीचा उत्तरी परिसर, नागपूरचा उत्तरी परिसर या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी वारे देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये दुपारनंतर अधूनमधून काही काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता कमी आहे. कमी ठिकाणी हलका पाऊस किंवा काही ठिकाणी हलके थेंब बघायला मिळू शकतात. त्यामध्ये मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हलका पाऊस होऊ शकतो. शक्यता नाकारता येणार नाही. तसा पावसाचा जोर किंवा पावसाची शक्यता कमी आहे या परिसरामध्ये. आज मित्रांनो नागपूर विभागाचा एकदम कडेचा उत्तरी परिसर आहे. या परिसरामध्ये बाउंड्री लगतच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार वारे बघायला मिळू शकतात. एखाद्या ठिकाणी हलकी गारपिटीची शक्यता देखील नाकारता येणार नाही. रात्रीपर्यंत नागपूर विभागापासून तर मराठवाड्याचा एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, नागपूर, वर्धा, भंडारा, तसेच इकडं अमरावती विभागातील यवतमाळ, मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, तसेच इकडं सोलापूर जिल्ह्यापर्यंत या पट्ट्यामध्ये संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस या भागामध्ये होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. फारच कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये शक्यता तशी नाहीच्या बरोबर ढगाळ वातावरण मात्र बऱ्याच भागामध्ये निर्माण होताना बघायला मिळेल. ही होती महत्त्वाची अपडेट आज दिवसभराची. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.